हाय मंडळी, या चिवडा बनवायला. चिवडा बनवतो आम्ही आता. आता कसं दे दे मिरच्या दे. तुमच्या घरी झालं का फराळाचं? करा कष्ट, जय महाराष्ट्र. मिरच्या कापतो आता. वहिनी बसली फराळ करायला. शेंगदाणे तळते वहिनी आता आणि मी कापतोय मिरच्या. दिसतं का तुम्हाला? हे बघा, मिरच्या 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 कापतो मी आता. आता हे खोबरं चिरून झालंय माझं, बघा खोबरं चिरून झालंय. देखा है पहली बार बायको की आंखों में प्यार.
करा मिरच्या कापा कडेने.
देखा है पहली बार. करा कष्ट, जय महाराष्ट्र. आहे का नाही बायको?
मिरच्या नीट कापा की जरा बारीक बारीक कापा की, एवढं मोठ्या मोठ्या कापता कोणी खाईन का त्या मिरच्या?
अगं शिस्ती पोटामध्ये सगळं. अरे मिरचीच्या आग होते मग कुठे हात लागला की.
कुठं हात कशाला लावता तुम्ही?
मिरची बारीक असो का मोठी असो. चांगल्या लालसर होते जरा. ना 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 ना.
मी उठते, तुम्हीच बसा, नाही तर करेल.
नाही नाही, तूच कर.
नाही, उठते मी, तुम्हीच बसा.
तुला ते चांगलं जमते, मला नाही जमत.
नाही, मला कुठे जमते हो, मला खाणं जमते.
मला मी अगं मी काय फक्त खायचं काम करणार आहे. मी बोला उगाच काही काम नाही म्हणून मी बसतो तुझ्या मदतीला. मला काय काम आहे? मंडळी, मी दिसतो का तुम्हाला? नाही दिसणार मी बहुतेक. चला आता दिवाळी आली म्हटलं पोरांना पण चिवडा आवडतोय आमच्या. चला म्हटलं चिवडा करू. चिवडा करायचा आहे, चकली करायची आहे, शंकरपाळी करायची आहेत. उरकून जाईल आता हळूहळू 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 हळू करतो आता.
बाजूला सरकार, तेल उडन अंगावर.
ए अगं गॅस बारीक करे, ते तेल उडत माझ्या अंगावर.
दुधा पातेलं घ्या बरं, चहा पितो मग चहा प्यायचा.
अरे त्याला माझ्या अंगावर उडू नको बाबा. कुठं आहे दूध?
हा तेच.
हे मोठं?
हो.
बर, हे बघा, हे घ्या, दूध घ्या. अजून काय पाहिजे सांगा लवकर. मिरच्या सगळं का पाहिजे काय?
चहा प्यायचा का तुम्ही?
नको बाबा, मला चहा नको.
ठेवा पातेलं.
परत ठेवून पण द्यायचं होय.
बाटल्यावर आपण मध्येच केलंय ते.
अ?
मध्येच ठेवलं बाटल्यावर.
हा काय माझ्या अंगावर उडून दे.
तिकडं सारखं तुम्ही थोडंसं.
हा बस का. Okay okay. करा आता पटापटा.
कमी बसू का गॅसवर? घुसू का गॅसमध्ये?
नाही, नको नको.
काय रे बाबा, तुला तरी काय झालं?
अर्धा मित्रांनो, अर्धा किलो मिरच्या कापायच्यात मला चिवड्यामध्ये टाकायला. हे नीट जरा. ए गॅस कशाला फळफळ करतो रे तू? ये दुआ है मेरी रब से, आशिकों में सबसे मेरी आशिकी पसंद आए, मेरी आशिकी पसंद आए. ये दुआ है मेरी रब से. हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहे तुम्ही? या बरं चिवडा खायला आमच्या घरी. आम्ही चिवडा करतो आता. तुमच्या घरी काय काय केलं फराळाचं कमेंट करून नक्की सांगा बरं का. हां, आमच्या घरी व्हिडिओ मोबाईल धरायला पण कोणी नाही घरी. हे बस काय मिरची एवढ्या जास्त नाही होणार ना?
टाकून घ्या की अजून.
हा लय तिकडं मध्ये खाऊ वाटणार नाही. मिरची मिरची फक्त चवीपुरती पाहिजे, तिखट लागला पाहिजे त्यासाठी.
आणि हात साबणाने धुवा.
हो, जास्त तिखट खाऊन फायदा नाही ना मग, हागून लागते मग.
लांबडा नको देऊ बाबा. काय? लांबडा नको देऊ. काढू काय जेवढ्या करता काढू काय?
झोपू द्यायला का तुम्ही? तुम्ही नाही, तुमच्या लेकाने नाही, त्या पोरीने नाही, स्वतः झोपलं चांगलं झोपा काढत जा.
ए,
एखादा दिवस मला नका झोपू देत जाऊ.
मी कधी झोपलो? मी कधी झोपलो मला सांगतो, सिद्ध करून दाखवतो.
मी झोपलं तर तिथं मला उठवलं तिथून, उठ म्हणून. तुम्हाला तरी झोपायला भेटलं का मग?
नाही ना, मला पण नाही झोपू दिलं त्याने. हां, अजून काय करायचं?
काही नका करू.
काय नको करू?
काही नका करू आता असं म्हणतो.
बर, तुम्ही धोका आज माझी मिरच्यांचे नाही तर माझ्या हाताची आग व्हायची. हो ना. लई लई वाकडा मिरचीचा आकडा. बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या. लई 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 देखना. दिल जीत ले तेरा ही नाम होगा, आज भरे महफिल में कोई बदनाम होगा.
तिथे बसा का तुम्ही? बस इथं जरा.
ए चिवडेवाले चिवडा चिवडा, गरम गरम चिवडा.